पूर्ववैमनस्यातून तिघांनी दुचाकीवरून पाठलाग करीत युवकावर खुनी हल्ला केला. चाकू आणि ओंडक्याने त्याच्यावर वार करण्यात आले. खुनी हल्ल्याचा प्रकार रविवार दिनांक 24 रोजी दुपारी 3च्या सुमारास लक्ष्मी मंदिर ते चिन्मय पार्ककडे जाणाऱ्या रस्त्यावरील वसंतदादा कुस्ती केंद्रासमोर घडला. यामध्ये शंतनू सुनील कलगुडगी वयवर्ष 22 राहणार अंबा चौक इनामदार सभागृहाच्या समोर यशवंतनगर SANGLI हा जखमी झालाय. पोलिसांनी टिपू उर्फ सोहेल जमादार, आसिफ जमादार, आदित्य चंद्रकांत भिसे सर्व राहणार वसंतदादा कुस्ती केंद्रासमोर माळी वस्ती SANGLI यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी शंतनू कलगुडगी हा जिम व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. रविवार दिनांक 24 रोजी त्याच्या दुपारी त्याच्या पत्नी 100 फुटी रस्त्यावरील एका हॉटेलमध्ये सोडले. तिथून ते लक्ष्मी मंदिर मार्गे चिन्मय पार्ककडे निघाले होते. त्यावेळी तिघा संशयितांनी त्यांचा पाठलाग करून त्यास कुस्ती केंद्रानजीक अडवले. 3 महिन्यापूर्वी रामकृष्ण नगर येथे वैभव भिसे आणि दीपक जाधव यांच्यात भांडणं झाली होती. त्या रागातून संशयित टिपू जमादार याने चाकूने फिर्यादी शंतनू कलगुडगीच्या छातीवर उजव्या बाजूस वार केला, तर अन्य दोघांनी ओंडक्याच्या साहाय्याने पाठीत 2 ठिकाणी वार केले. अचानक वार झाल्याने फिर्यादी शंतनू कलगुडगी याने आरडाओरडा केला. त्यावेळी संशयित तेथून पसार झाले. उपस्थितांनी तातडीने जखमी शंतनू या शासकीय रुग्णालयात दाखल केले. Bureau report, SBN Marathi, Sangli.